नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो, दादांनो. आज सकाळचे वाजलेले आहेत 5. आज आहे 15 नोव्हेंबर. लवकर ध्यानात येत नाही ना. <laughs> तर असं आहे. तर आज सकाळ सकाळचंच उठले 5 वाजताच बघा. तर छकूचे पप्पा बांधते ते पाला, कारण की आज लवकरच करडं घेऊन जाणार आहेत ते शिरूळला, त्याच्यामुळं त्यांची गडबड चाललेली बघा इकडं. तर पाला बांधायचं काम चालू झालेलं आहे. गार लागत आहे ना? कोणाचा पिकअप सांगितलाय? तर करडांना आता सकाळच्या पारी पिंड आणि तेन चारून करड घेऊन जाणार आहे छकूचे पप्पा, आजी. तर चला आता घेऊ आपण आवरून, यांना मदत पण करू थोडीफार. चला. असा ह्यो याचा पाला गुणकारी असतो लिंबाचा, तर मग त्यांना तेच आम्ही बांधित असतो बघा सकाळच्या पारी. नंतर परत सुबाभळीचा पाला असतो. तर चला. टॉम्या, गार लागलं का तुला? होय रे, लागलं? तर टॉम्या असं उभा आहे. तर चला, सोडले करड इकडून. पेंड नाही काढली का वय हो? पेंड नाही काढली? पेंड चारली होती का अगोदर? आले का सगळे? हा, सोडा सोडा सोडा, मी लाविते. तर असे करड आज त्यांना जायचंय, आज ते विकणार आहे, त्याच्यामुळं काय लई थंडी हो. तुम्हाला आहे का? तुम्ही कुठे आहे, कोणच्या भागात आहे, मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या इकडं थंडी आहे का तेही मला कमेंट करून सांगा. हे आमच्या बघा सासूबाई सकाळ सकाळ पाण्याला, एवढ्या सकाळचं मग पाणी नाही तुम्हाला? तर असं आमचे बाबा काय करतात तिकडं पाणी टाकीत्यात. बाबा राम राम करा पाहुण्यांना.
राम राम पाहुणं, राम राम.
<laughs> तर चला, बाबाचा राम राम झाला सकाळ सकाळ. बघा हे आता हे चिल्ले पिल्ले, तर यांची मज्जा येते गेल्यावर. शेळी आल्यामुळं कोबा पण सारा खराब झालेला आहे, थोडा धुवायचा आहे, पण पाण्याचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळं लाईट नसते टायमाला, थ्री फ्यूज जाती, त्याच्यामुळं मग कोबा पण धुवायला टाईम भेटाना. तर आता धुणार आहे. तर चला. काय आणलं पेंट?
चूल पेटवली ना, चला घ्या अंघोळ करून, तुम्हाला जायचं नाही यांच्या संग. ते पाणी चालू आहे तिथं, बोर मोटर चालू आहे म्हणून मोटरीचं पाणी असं दूर निघलाय.
गार पाणी गार आहे म्हणून.
मग थंडीत धूर नाही निघत का?
लय नको फुगत त्यांची हांडा जाऊन तिकडे गळात धर.
थंडीच तेवढी म्हणून डायरेक्ट धूर निघायला लागलाय बघा.
फुग असला तू एवढा खाऊन फुगल ना तरी.
ए, त्याला एवढं नका ठेवू पप्पा, तर याला पण घेऊन जाणार आहे.
मोकार येणार ते. काय खायचं काय?
हा.
ते कवर खाली येड. यस आपलं काय?
ते करड त्याला पियायला चाललं काय? तिकडे जा तुझ्या मम्मी क.
पाणी आणतो.
ए चला, तुम्हाला शेकायचं ना, तुमचं जायचं ना, शेकत बसलं कस काय आवरायचं मग?
आंघोळ नाही करणार, गार आहे. आंघोळ करा.
आंघोळ करा, उलट मोकळं आंघोळ होईन माहिती का, गार नाही लागायचं मग.
हा.
हा. तर मग इकडं बाहेर बारक्या कार्डांना पण पेंट घेतली बघा इकडं. आणि मग त्यांना आम्ही दोघांनी धरली होती, छकूच्या पप्पाने आणि मी. तर मग म्हणलं चला पेंट चारून घेऊ. इकडं सोडा काही करड लोटा या. मलाच रेटू रेटू घेतलं बाबा या करडांनी मोकार इकडं वडू वडू. तर मग इकडं चहा ठेवला होता यांच्यासाठी, तर वरती आवरीत होते, म्हणलं चहा ठेवून मग त्यांना प्यायला पण होईल. तर मग इकडं नंतर चुलीपाशी बघा, चूल अशी म्हणजे आता कुठं राहिलंच नाही, चुलीवर पाणी मस्त शेकत बसलो. नंतर शेकून झाल्यावरती इकडं आजी करड म्हणजे पाठी पलीकडं टाकीत होत्या, कारण की आम्हाला फक्त बोकडे न्यायचे होते, पाठी काही न्यायचे नव्हत्या.
ए, टाक पटापटा चल.
तर मग आजीनी पाठी तिकडं टाकल्या आणि बोकडे इकडं ठेवले. नंतर पिकअप पण आला होता, तर मग दादाला सांगितलं का पाला बांधून घे म्हणून. तर आजीनी दादानी ते पाला बांधायला घेतला होता बघा. आणि बाबा काय करीत होते, तर बाबा पेंडे करीत होते, म्हणजे तिथं गेल्यावर करडं त्या दाव्याला असे बांधावं लागत्यात. तर मग दादानी पाला बांधून घेतला इकडं. तर ऋषी भाऊ थोडासा मदत करू लागायला होता. आणि मग नंतर करडं घेतले आणि पिकअपमध्ये टाकले बघा. तर मोत्या टाकल्यावरती मोत्या सुम्म झाला होता, त्याला पण असं वेगळंच असं वाटत होतं. तर मग मागं आजी बसली होती आणि करडं अशी उड्या मारत्यान म्हणून ते तसं बांधलं होतं बघा नेटचं जाळी. आणि नंतर मग हे बघा इकडं आजीला मागं बसवली होती.
तर मग नंतरचा म्हणलं चला आता आजी म्हणली काठी आणा माझ्या हातात एक द्यायला, म्हणजे मग करडाने लय वैताग दिला तर मी त्यांना मारीन पण. तर करडं जाताना खूप वाईट वाटत होतं, लहानपणापासून त्यांना असं लहान पोरांवानी सांभाळलं होतं. तर चला शेवट त्यांची जायची बारी आली तर ते गेले. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग.